पहिली माझी ओवी देवा गणरायाला, हात जोडून या तुम्हा नमस्कार केला.
नमस्कार. पहिली माझी ओवी ग या कार्यक्रमात मी धनश्री दामले आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आत्तापर्यंतच्या भागांमध्ये सई आपल्या दैनंदिन जीवनातल्या अनेक घडणाऱ्या गोष्टी ओव्यांच्या माध्यमातून आपल्याला सांगत होती. म्हणूनच ओवी ही फक्त जात्यावर दळण दळताना गायली जाते का, तर तसं नाही. सई जाते माहेरा यामधनं सई माहेरला निघाल्यापासून सासरी परत येईपर्यंतचा तिचा प्रवास आपली सखी समीरा आपल्याला उलगडून सांगत होती. सईचा हा प्रवास आज नेमका कुठे आणि कसा थांबतोय ते पाहूया.
माहेरी आल्यावर सईने घरातल्या सगळ्यांची भेट घेतली, सगळ्यांची नीट विचारपूस केली. पण तिला आता ओढ लागली होती ती आईला भेटण्याची. भावाचं मन हे समुद्रासारखं विशाल असतं हे खरं, पण पोटचं दुःख व्यक्त करायला, मनाची तृषा शांत करायला आई नावाचं गंगेचं पाणीच हवं. भावाच्या आणि आईच्या नात्यातला हा फरक ओव्यांमधून किती छान उलगडून सांगितलाय. आई असं म्हणताच बालपणाचं एक अख्खं विश्व डोळ्यासमोर उभं राहतं. आईच्या दुधाची थोरवी, तिने आपले पुरवलेले विविध छंद, तिने आपल्यासाठी उपसलेले कष्ट, या सगळ्याचा साक्षात्कार नुसतं आई हे शब्द उच्चारताच होतो.
समिंदर सोकल्यान जाईना माझी तहान, मायग पावली गंगा भरली आसमान. सावली त सावली चिंचबाईची ग गार, आंबा झाला डौलदार भाई राजस ग माझा. आपण मायलेकी गुज बोलू राती, शेजी नवल करीती तुला ये वढाल्या लेकी. मायलेकीच ग गुज सरनारातीची, पूर्वेला उगवली चांदणी शुक्राची.
पोटातली व्यथा आईजवळ व्यक्त केल्याशिवाय सईला तरी कसं करमणार म्हणा. त्यांच्या गोष्टी असतील आल्या गेल्याच्याच, पण या सगळ्याच्या सईच्या मनात मात्र गाठी झालेल्या. म्हणूनच सई म्हणते,
मायेसारखी ग माया येईना पुरुषाला, संपादत नाही दूध साळीच्या भाताला.
आईच्या मायेनं भारावलेली सई आईच्या मोठेपणाची थोरवी गातीये. खूपदा तिला आईने पुरवलेल्या हट्टांची आठवण होते, अगदी वेणीफणीपासून चोळी पातळापर्यंत.
पाच रुपयाची चोळी आठ आण्याचा ग दोरा, मायबाई माझ्या छंद पुरविला खरा.
सईच्या मनाच्या प्रत्येक कोपऱ्यातून आईचा उपकार वाहतोय. आईनं आपल्या केसांची घेतलेली काळजी, तिनं चोळी बांगडीची केलेली हौस, या सगळ्याची उजळणी होते. आणि हे सगळं बोलता बोलता शेजीबाईचा विषय निघतो. सासूरवाशिणीला शेजारीण म्हणजे माऊलीच की, पण तिला आईची सर येणार नाही हेही तितकंच खरं. आपल्या लोकसाहित्यातून आईबरोबरच शेजीबाईच्याही ओव्या बघायला मिळतात.
नऊ महिने वझ वागविल डाव्या कुशी, मायबाईला माझ्या ग फिरून बोलू कशी. शेजी जेऊ घाली भरेना माझ पोट, माय जेऊ घाली दुधासंग साय लोट.
पाहिलं ना आपल्या लाडक्या सईचे कसे लाड पुरवले जायचे ते. सईने आपल्या आईच्या सुगरणपणाचं वर्णन किती छान केलंय. माहेरपणाला आलेली सई आता माहेरी छान रमलीय, पण कधी ना कधी तर तिला परत सासरी जावं लागणार आहेच ना. आपल्या या लाडक्या मैनेचं, आपल्या नेणत्या प्राणसईचं हे माहेरपण अखेर एक दिवस संपतं. सुखाचे दिवस चुटकीसरशी निघून जातात आणि सईला सासरचं बोलावणं येतं. तिची पाठवणी करण्याची तयारी करण्यात आई, वडील, भाऊ, भावजय सगळेच गुंतून जातात. सईचे हक्काचे, कौतुकाचे माहेरपणाचे दिवस संपतात. आता सासरी जायचा दिवस जवळ येऊ लागतो. तिला काही कमी पडू नये, सासरी तिला कोणी बोल लावता कामा नये म्हणून सगळी काळजी घेतली जाते.
बाप करी बोलावन माय करी ते दोरी, चला बंधू तेथवरी वाट तुम्हान साजरी. बोळवण केली हलक्या तोलाची.
बापाजीन दिली गाय बैलाच्या तोलाची.
माहेरपणाला आलेली सई आता सासरी जाणार. सासरी जाताना ती माहेरची साडी नेसून जाणार. मग त्या साडीचं कौतुक तर असणारच ना. त्या साडीचं, तिच्या जरी पदराचं वर्णन अगदी वैशिष्ट्यपूर्ण आहे. आईबाबांच्या, भावाच्या प्रेमाने भारावलेली सई निघताना ही नवी साडी नेसता नेसता तिच्या मनात काय विचार येत आहेत पहा.
नवगनेसते जुन ठेविते आड भिंती, भाई राजसाच माझ्या भोळ राज लुटू किती. नवगनेसते जुन देते धर्माला, भाई राजसाला आयुष्य देणाऱ्याला.
अशा प्रकारे आपली सई सासरी जायला निघाली आहे. निघताना तिच्या मनात भावनांचा, विचारांचा केवढा कल्लोळ उठलाय. नेमका काय विचार करतेय सई आणि कुणाचा?
लेक नांदाया चालली रान गोताची हारन, हिच्या डोळ्याच्या कोरान गंगा चालली वाहून.
एकंदरीत वातावरण खूप गंभीर झालंय. आता पुन्हा किती महिन्यांनी भेट होणार या विचारांनी सगळेच अस्वस्थ आहेत. त्यामुळे भावनांना बांध घालणं जवळजवळ अशक्य आहे.
माय आहे तवर माहेर, बाप म्हणे येऊ जाऊ, भाचे कवनाचे भाऊ, मना नको आशा लावू. मी मापल्या घरी दुबळी नांदते, माय बाप बंधवाला तुम्हा भाग्याची सांगते. मी मापल्या घरी नको करू माझी चिंता, नको करू माझी चिंता, मला देल भाग्यवंता.
एकंदरीतच काय, पूर्वीच्या स्त्रिया या माहेरची कितीही आठवण आली तरी पुन्हा सासरमध्ये रममाण व्हायच्या आणि त्याही अगदी आनंदानी. सईसारख्या अनेक सख्या आपल्या घरातलं आपलं प्रापंचिक विश्व ओव्यांमधनं गाऊन दाखवायच्या. आणि फक्त प्रापंचिक विश्वच नाही हं, तर देवादिकांच्या, सणावारांच्या इतरही गोष्टी त्या ओव्यांमधनं गायच्या. तर ओव्यांचा हा खजिना आपल्याला अनुभवायचा आहेच, पण त्याचबरोबर एक छोटीशी विश्रांती सुद्धा घ्यायची आहे, कारण विश्रांतीनंतर आपण पाहणार आहोत महाराष्ट्राच्या लोककला प्रकारातलं एक गाजलेलं लोकनृत्य. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत पहिली माझी ओवी ग या कार्यक्रमात. गावोगावी गाजलेलं एक लोकनृत्य म्हणजे कलगीतुरा नृत्य, ज्याला आपण बाल्या डान्स असं सुद्धा म्हणतो. अर्थात बाल्या डान्स हे नाव मुंबईकरांनी ठेवलं, पण त्याचं खरं मूळ नाव हे कलगीतुरा नाच. कलगीतुऱ्यामध्ये दोन पंथ असतात, शक्तिवाले आणि तुरेवाले. सहाव्या शतकामध्ये कवी नागेश यांनी कलगी पंथाची सुरुवात केली आणि त्यानंतरच त्यांचे समकालीन कवी हरदास यांनी तुरेवाले या पंथाची स्थापना केली. शक्तिवाले म्हणजे कलगीवाले या पंथामध्ये पार्वतीचा मोठेपणा हा गाण्यामधनं नृत्यामधनं सांगितला जातो, तर तुरेवाले या पंथामध्ये शिवाचा मोठेपणा सांगितला जातो. कलगीतुरा नृत्यामध्ये एक छान जुगलबंदी रंगलेली असते आणि त्याला बारी असं म्हणतात. बरं, हा नाच सादर करण्याची एक विशिष्ट परंपरा आहे, म्हणजे ढोलकी वादक, गायक, कोरस हे मध्ये बसलेले असतात आणि त्यांच्या बाजूला नृत्य सादर करणारे उभे असतात.
आराधना करीतो वंदना, आराधना करीतो वंदना, शिवनंदना तोडे वंदना, आ शिवनंदना तोडे वंदना, आ शिवनंदना तोडे वंदना. आराधना करीतो वंदना, आराधना करीतो वंदना, शिवनंदना तोडे वंदना, शिवनंदना तोडे वंदना, शिवनंदना तोडे वंदना.
अशा गाण्यांमधनं नृत्याचे वेगवेगळे प्रकार सादर केले जातात. ढोलकीवाल्यासोबत एक चेंगाटी वाजवायला बसलेला असतो. म्हणजे ढोलकी उभी ठेवून वादकाकडून वाजवण्यात येणाऱ्या प्रकाराला चेंगाटी असं म्हणतात. या प्रकारामध्ये गण गवळण, सवाल जवाब, सामाजिक आणि वास्तवाचं चित्रण अशी गाणी गायली जातात. त्याचबरोबर भगवान श्रीकृष्णांच्या रासक्रीडांचा संदर्भ घेत गाणी गायली जातात आणि यामुळे भगवान श्रीकृष्णासारखाच पेहराव म्हणजे डोक्यावर मुकुट, बाजूबंद, गळ्यात माळा असा पेहराव केला जातो.
राधेने लपविला चेंडू बघा चोळीत, मागता देईना दाविते ही झोक, लबाडहीना रहिना रहिना. राधेने लपविला चेंडू बघा चोळीत, मागता देईना दाविते ही झोक, लबाडहीना रहिना रहिना. दे माझा चेंडू नकोस भांडू मागे परोपरे, आ धरीन झिंगा दावीन हिंगा लागे खरोखरे, आ देईन तुला मा तुला मा तुला मा. राधेने लपविला चेंडू बघा चोळीत, आ मी घन श्याम करून काम घर घर फिरविन ग. आ जाऊ नको थाट लावीन वाट तुझे मी जिरविन ग. लाड झाले पार झाले पार झाले पार, लाड झाले पार झाले पार झाले पार लाडले. गोविंद नाम मुखात ठाम घ्यावे सदैव गोड. आ सूर्या संग महादंग लाविकाये जो लौकिकाये जो. आ सांगे दया सार दया सार दया सार, सांगे दया सार दया सार दया सार. ए
गणेशोत्सवासाठी गावात येणारे चाकरमानी हे कलगी तुऱ्याचा आनंद लुटल्याशिवाय राहत नाहीत. गौरी गणपतीपासून ते अगदी दसऱ्यापर्यंत अशा अनेक लोककला प्रकारांना आपल्याला गावात पाहायला मिळतं. म्हणजे आजची पिढी असे हे लोककला प्रकार जपते हे खूप कौतुकास्पद आहे. महाड तालुक्यातल्या ताम्हाणे या गावामधली ही तरुण पिढी आजही हा लोककला प्रकार सादर करण्यासाठी किंवा पाहण्यासाठी त्यांनी गावी हजेरी लावली.
विश्वाच्या विश्वनाथा तव चरणी ठेवून माता, मी गातो तुझी गुणगाथा तू गणराजना.
माझी राखी लाजना तू गणराजना, माझी राखी लाजना. विश्वाचा विश्वनाथा तव चरणी ठेवणी माता, मी गातो तुझी गुणगाथा तू गणराजना, माझी राखी लाजना तू गणराजना, माझी राखी लाजना. आ शूर्पकर्णा दया गणा वक्रतुंड गजानना, अविनाशा निरंजना नाचत यावे खनानना, ब्रह्मांडाचा चालका सृष्टीचा या पालका तुला करवितो साधना, तू गणराजना माझी राखी लाजना, तू गणराजना माझी राखी लाजना, माझी राखी लाजना.
आणि म्हणूनच कोकणामध्ये सणावारांच्या दिवशी अगदी गौरी गणपतीपासून शिमग्यापर्यंत प्रत्येक वेळेला ही गर्दी उसळते, कारण ते सगळे लोक आपले लोककला प्रकार अशा पद्धतीने जपतात, आपली संस्कृती अशा पद्धतीने जपतात.
काय मग, गौरी गणपतीच्या आधीच कलगी तुऱ्याचा नाच पाहायला मिळाला ना तुम्हाला? हेच तर वैशिष्ट्य आहे या कार्यक्रमाचं. वेगवेगळे महाराष्ट्रातले कलाविष्कार आपल्याला या कार्यक्रमाच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहेत. तेव्हा दर रविवारी पाहायला विसरू नका पहिली माझी ओवी ग, फक्त सह्याद्री वाहिनीवर. आता इथेच थांबते, पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
पहिली माझी ओवी देवा गणरायाला, हात जोडून या तुम्हा नमस्कार केला. इथून नमस्कार पुण्याच्या पर्वतीला, लागून ये बाई दुर्जनांच्या संगतीला.